नमस्कार, Life with Surekhaमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर काल मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की उद्याच्या व्हिडिओमध्ये आपलं एक सरप्राईज आहे, त्यासाठी मी हा माझा चेहरा स्वच्छ धुवून तुम्हाला दाखवलेला आहे की आत्ता तो चेहरा किती क्लीन झालेला आहे. कारण का मी त्या तुरटीचा जो वापर चालू केलेला आहे त्याच्यानंतर मला प्रत्यक्ष अनुभव आला आणि मग मी व्हिडिओ केला. तर व्हिडिओमध्ये पुढे मी आधीचे काही फोटो टाकलेले आहेत ज्याच्यावर माझ्या चेहऱ्यावरचे पूर्ण डाग अगदी क्लिअर दिसतात आणि त्याच्यानंतर वापर केल्यानंतरचे पण काही फोटो टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये माझा चेहरा किती क्लीन झालेला आहे हे तुम्ही पाहू शकता. आणि मला अनुभव आला म्हणून मी हा व्हिडिओ टाकते. तर चला आता पुढे व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आता पूर्ण वेळ कॅमेरा आहे ना ह्याच्यावरच राहणार आहे, म्हणजे ही तुरटी आणि हा तिचा खडा तर ह्याच्यावरच राहणार आहे. तर मी आता तुम्हाला आत्ताच म्हटलं की मी त्याच्यापासून होणारे फायदे तुम्हाला सांगते. तर आपल्या चेहऱ्यावर म्हणजे जे मुरमांचे काळे डाग आलेले असतात ते म्हणजे काळे डाग काही काहींच्या चेहऱ्यावरून अजिबात जात नाही, तर ते ह्या तुरटीचे सतत जर तुम्ही चेहऱ्यावर याचा योग्य वापर केला तर ते डाग नाहीसे होतात. काही कालांतराने आपली चेहऱ्यावरची त्वचा म्हणजे अशी म्हणजे सुरकुत्या येतात चेहऱ्यावरच्या त्वचेला, त्वचा सैल पडायला लागते चेहऱ्यावरची. तर ह्या तुरटीच्या वापराने ते त्याच्यामध्ये देखील आपल्याला बराच आराम येतो. आणि मेन म्हणजे वांग, आपल्या चेहऱ्यावरचे वांग असतात. आता मार्केटमध्ये बरीच औषधं आलेली आहेत, ही क्रीम लावल्यानंतर त्याचे वांग नाहीसे होतात, ते चेहऱ्यावरचे काळे डाग निघून जातात, पण ते तात्पुरती औषधं असतात. म्हणजे तुम्ही तिचं जर त्या औषधांचा रोज वापर केला, त्या क्रीमचा त्या ट्यूबचा जर रोज वापर केला ना तर खरंच तुमची त्वचा चांगली दिसते. पण नंतर तुम्ही त्या जर ट्यूब किंवा ती क्रीम बंद केली ना तर पुन्हा जसा होता तसा चेहरा दिसायला लागतो. त्याचा मी देखील अनुभव घेतलेला आहे म्हणून मी ते ठामपणे सांगू शकते. तर ते जे वांगाचे डाग आहेत ना, हे तुरटी तुरटीचं से म्हणजे तुरटीचा जर तुम्ही सतत सतत वापर केला, म्हणजे रोजच करायला पाहिजे असं नाही, आपल्याला रोजच ह्या सगळ्या गोष्टीचा वेळ मिळत नसतो, पण आठवड्यातनं दोन तीन दिवस दोन तीन वेळा जरी तुम्ही हे केलं ना तरी देखील तुम्हाला याचा चांगला म्हणजे रिझल्ट मिळतो. तर ते आता कसं कसं वापरायची तुरटी ते मी तुम्हाला सांगते. मी वापरली आधी माझ्या चेहऱ्यावर गेले तीन चार महिन्यापासून, म्हणजे कमीत कमी सहा महिने झाले असतील मी त्याचा वापर करते, पण मला तसा रिझल्ट मिळत नव्हता. आणि मी ठरवलेलं की ज्यावेळेस रिझल्ट मिळेल त्याच वेळेस याचा व्हिडिओ करेल. आणि गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून मी हा व्हिडिओ करण्याचं ठरवत होती, कारण सध्या मला किचनच्या रेसिपी करायला वेळ मिळत नाही ना, त्यामुळे मी मग ह्या औषधांच्या रेसिपी मी सुरुवात केलेली आहे माझ्या चॅनलवर. तर मी ठरवलेलं की आपला चेहरा आता चांगला झालेला आहे त्याच्यामुळे आपण दाखवू शकतो. जसं मी आता चार दिवसापूर्वी केसांच्या वाढीसाठी, दाट वाढीसाठी आणि केस लांब होण्यासाठीचा जो व्हिडिओ दाखवलेला तुम्हाला, ते तेल मी स्वतः वापरते, मी घरी तयार करते, मी मार्केटमधून कुठलंही तेल आणत नाही आणि त्याचा मला लगेचच उप म्हणजे अनुभव आलेला आहे म्हणून मी तो व्हिडिओ केला. यापूर्वी देखील मी मेथीपासून केसांना किती फायदे होतो तो देखील व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी टाकलेला आहे. आणि मी यापूर्वी मेथीचं करत होती, पण नंतर कालांतराने मी मग हे सगळ्या साहित्याचा केला आणि त्याच्यापासून मला म्हणजे बराच फरक जाणवतो आणि म्हणून मी तो तुमच्यापर्यंत व्हिडिओ टाकते. तर तसंच मला या तुरटीपासून खूप खूप फरक आला आहे आणि आत्ताच मी तुम्हाला धुतलेला चेहरा दाखवला आणि तो काय म्हणजे असा फिल्टर वगैरे लावलेला नव्हता, तर तुम्ही तो चेहरा माझा पाहिलाच असेल. तर चला आपण आता तो वापरायचं कसं, म्हणजे त्याचा वापर कसा करायचा ते मी सांगते. तर सगळ्यात आधी या तुरटीची ना पावडर करून घ्यायची. ही नुसती अशी अशी ठेचली ना तरी तिची अगदी लगेचच पावडर होते आणि पावडर वस्त्रगाळ करून घ्यायची. त्याच्यामधली एक चमचा पावडर एका अशा ट्रान्सपरंट वाटीत किंवा कशातही तुम्ही घेऊ शकता. एक चमचा पावडर घ्यायची, एक चम्मच तुम्ही गुलाब पाणी घ्यायचं आणि एक चमचा तुम्ही एलोवेरा जेल घ्यायचं. हे सगळं साहित्य एकत्र करून घेतल्यावर त्याच्यामध्ये ना अर्धा चमचा तुम्ही खोबरे तेल घ्यायचं. हे सगळं चारी वस्तू म्हणजे चारी साहित्य एकत्र करून घ्यायचं, हलवून हलवून हलवून, आणि तुम्ही हलक्या हाताने, कारण का पावडर वस्त्रगाळ असते, हलक्या हाताने किंवा ब्रशने तुम्ही तुमच्या चेहऱ्याला पूर्ण त्याचा लेप देऊ शकता. खूप छान म्हणजे ते एकत्र केल्यानंतर इतका सुंदर त्याचं ते मिश्रण तयार होतं ना, आणि ते तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर म्हणजे बोटाने पण लावू शकता किंवा ब्रशने लावू शकता, पण शक्यतो तुम्ही तुमच्या हातानेच लावा. बरं, ते लावून झाल्याच्या नंतर ना कमीत कमी म्हणजे अगदी आपण पार्लरमध्ये जातो आणि पार्लरमध्ये गेल्याच्या नंतर आपल्या चेहऱ्यावर अगदी वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे बोटाच्या साहाय्याने जो मसाज केला जातो, गोल गोल फिरवून, खाली न घेता वर नेऊन मेन मेन पॉईंटवर, तशा प्रकारे हलक्या अगदी म्हणजे हलक्या हाताने त्याचा मसाज करायचा. कमीत कमी तुम्ही सात आठ नऊ दहा मिनटं तो मसाज करा. बरं, मसाज करून झाल्याच्या नंतर कोमट पाण्याने तुम्ही चेहरा धुवून टाका. अगदी म्हणजे असं खूप कडक पाणी नाही की थंड पाणी नाही, कोमट पाण्याने चेहरा धुवून टाका. आणि कोमट पाण्याने चेहरा धुवून टाकल्याच्या नंतर पुन्हा तुमच्या हातामध्ये म्हणजे तुमच्या हाताच्या तळव्यावर तुम्ही थोडंसं गुलाब पाणी घ्या आणि त्याच्यावर थोडंसं एलोवेरा जेल घ्या आणि ते पूर्ण म्हणजे हलवून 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 त्याची एक क्रीम तयार होते, साधारण अशी क्रीमसारखं त्याचं तयार होतं. आणि ते देखील तुम्ही तुमच्या चेहऱ्याला पूर्ण म्हणजे चेहरा धुतल्यानंतर लावून टाकायचं आहे. चेहऱ्याला लावून टाका. जर तुम्ही दिवसा केलं तर ते चेहऱ्यावर तीन ते चार तास ठेवा, त्याच्यानंतर तुम्ही चेहऱ्यावर म्हणजे काही दुसरं लावू नका. आणि जर रात्री झोपताना जर हे सगळा उपाय केला तर रात्री झोपताना तुम्ही जर केला ना तर तो रात्रभर जरी चेहऱ्यावर राहिला तर त्याच्याने तुम्हाला जास्त फरक जाणवेल.
हे तुम्ही नक्की करा. बरं, हा तुरटीचा जो उपयोग आहे ना हा तुम्ही रोजच करा असं नाही, हप्त्यातून तीन दिवस दोन दिवस केला तरी पण चालेल. आणि असं नका समजू की आज माझा व्हिडिओ तुम्ही पाहिलेला आहे आणि तुम्ही सुरुवात केली आणि लगेचच आम्हाला काय फरक नाही आला आणि व्हिडिओमध्ये असं कसं सांगितलं. तर कमीत कमी दोन ते तीन महिने, अगदी हप्त्यातनं दोन ते तीन वेळा करून दोन ते तीन महिने जर तुम्ही हे केलं ना तर नक्कीच तुम्हाला ह्या माझ्या व्हिडिओपासून फायदा मिळेल आणि तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या नाहीशा होतील. आपली चेहऱ्याची त्वचा टाईट करायला ह्या तुरटीचा सगळ्यात मोठा सहभाग आहे आणि त्या तुरटीमुळे म्हणजे तिचे गुणधर्म किती आहेत पहा. त्याच्यानंतर वांगाचे डाग आहेत ना ते खरोखर हळूहळू पुसट होतात. तुम्ही माझा आता चेहरा व्हिडिओमधला झूम करून पहा, स्क्रीनशॉट काढून. माझ्या चेहऱ्यावर मी तुम्हाला खुणा करून दाखवलेल्या आहेत की माझ्या डोळ्याच्या खाली अगदी असे फुलपाखरासारखे डाग आले होते, माझ्या नाकावर वांग आलेलं होतं, माझ्या ओठांच्या बाजूला आलेलं होतं, ते सगळे ह्याच्यामुळे हळूहळू नाहीसे झालेले आहेत. मी हे कोणालाही सांगितलं नव्हतं कारण का मला स्वतःला रिझल्ट घ्यायचा होता आणि रिझल्ट घेतल्यानंतरच मी हा व्हिडिओ करणार होतो, म्हणून मी आजचा हा व्हिडिओ केलेला आहे. बरं, ज्याची त्वचा ऑइली असते ना, म्हणजे ज्याच्या त्वचेवर सतत सतत ऑइल येत असतो त्याने देखील हा तुरटीचा वापर केला, पण वापर योग्य प्रमाणात करायचा असतो आणि योग्य वेळी करायचा असतो. तुम्ही उठून कधीही जर वापर केला ना तर नक्कीच तुम्हाला फायदा होणार नाही. म्हणून मी हा तुरटीचा आज मला हा साफसफाई मी म्हणजे माझी ती पावडर संपलेली आहे, गेल्या आठ दहा दिवस झाले मी शोधत होती पण मला हा कुठे सापडला भेटत नव्हता आणि घरामध्ये पाणी नाही आहे. गेल्या आठवड्यामध्ये मी पाण्याचा व्हिडिओ तुम्हाला टाकलेला, घरामध्ये साफसफाई करायला वेळ मिळत नाही आहे, त्याच्यामुळे हे मला सगळं करणं मी थांबवलं होतं आणि आत्ता भेटलेलं आहे. उद्या मार्केटमधून आणखीन थोडी विकत आणते. बरं, ही खूप स्वस्त मिळते, कुठल्याही वाण्याच्या दुकानामध्ये मिळते. तर उद्या मी याची जास्त पावडर करेल आणि एक दिवशी पुन्हा याचा मी व्हिडिओ म्हणजे तुम्हाला सगळं साहित्य घेऊन एक मी छोटासा एक मिनिटाचा व्हिडिओ करून दाखवेलच. तर नक्कीच मला आजचा व्हिडिओ माझा तुम्हाला खरंच आवडेल आणि व्हिडिओ जर आवडला ना तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.